सुद्धा या ठिकाणी जनतेच्या पुढे जात आहेत. आज त्यांनी ठामपणे सांगितलं की आम्ही घोटाळाच केलेला नाही. त्यांचं प्रतिज्ञापत्र मी आपल्या पुढे दाखवतोय. या प्रतिज्ञापत्रामध्ये ते आरोपी आहेत आणि भारतीय दंड संहिता चारशे सहा, चारशे नऊ, चारशे वीस, चौतीस आणि तेरा दोनच्या अंतर्गत त्यांच्यावरती भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी नुसार एपीएमसी मार्केटला गुन्हा दाखल आहे. हे जे शौचालयाचे जे पैसे आहेत ते त्यांनी खाल्ले, हे शासनाने जरी साडेसात कोटी म्हटले असते तर त्याची व्याप्ती खूप मोठी आहे. हे पैसे आता ह्या घोटाळा उघडकीस आल्यानंतर त्यांनी या जिल्ह्यातल्या विविध खात्यामधून ते पैसे वळवायला सुरुवात केलेली आहे. तेरा तारखेपासून ते सोळा तारखेपर्यंत साधारणतः पंचवीस ते तीस कोटी रुपये त्या जिल्ह्यातल्या विविध खात्यामध्ये आलेले आहेत. त्यामध्ये विविध गावचे काही व्यापारी असतील, विविध गावच्या जिल्ह्यातल्या संस्था असतील, त्याच्या अकाउंटमध्ये पंधरा लाखापासून ते तीस लाखापर्यंत हे पैसे वळवण्यात आलेले आहेत. त्या संदर्भातली तक्रार झालेली आहे, त्याचे ठोस पुरावे आज आमच्याकडे आलेले आहेत. मी सातारा जिल्ह्यातल्या सगळ्या नागरिकांना आवाहन करतो की असे बेनामी पैसे जर आपल्या खात्यामध्ये आले असतील तर ते लवकरात लवकर आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनला कळवावं, अन्यथा आपणही याच्यातले एक आरोपी होऊ शकता. अशी केस आजच या ठिकाणी आमच्या वतीनं या आचारसंहिता जे पालन करतात ते अधिकारी, प्राधिकृत अधिकारी यांच्याकडे आम्ही केलेली आहे. त्याच्यामध्ये आमदार शशिकांत शिंदे स्वतः आरोपी आहेत आणि त्यांचे सर्व सहकारी ते यामध्ये आरोपी आहेत. याच्यामधले व्हिडिओ पुरावे सुद्धा, ऑडिओ पुरावे सुद्धा, फायनान्शियल पुरावे सुद्धा सगळे पोलिसांच्या ताब्यात लागलेले आहेत. आणि आता ते पैसे कुठल्या खात्यामध्ये वळवले गेलेले आहेत, कुठल्या कंपन्यांच्या, या गोष्टी आणि हेच पैसे आज या निवडणुकीमध्ये वापरले जात आहेत.
एकंदरीत आरोपी शशिकांत शिंदे बरोबर म्हणजे त्यांचे चेअरमन वगैरे हे सगळे आरोपी आहेत.
आठ जण आरोपी आहेत त्याच्यामध्ये, पण सगळेच नाही आहेत, जे याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत तेवढेच आरोपी केलेले आहेत. आपण कोर्टाची ऑर्डर जर पाहिली त्या ठिकाणी आपल्याला शौचालय घोटाळ्यातल्या आरोपींची संख्या दिसेल.
त्यांना जामीन मिळालेला आहे.
हा, त्यांना जामीन मिळालेला नाही, दोन आरोपी अटकेत आहेत. शशिकांत शिंदेने तात्पुरता जामीन, ते दीड ते दोन महिने फरार होते, आता त्यांना तात्पुरता जामीन मिळालेला आहे.
कधी मिळालं?
साधारणतः तीन महिन्यापूर्वी त्यांना तात्पुरता जामीन मिळालेला आहे आणि तात्पुरता जामीन मिळालेल्या आरोपीला आज महाविकास आघाडीच्या सरकारनं यशवंत विचाराचा उमेदवार म्हणून साताऱ्यामध्ये उमेदवारी दिलेली आहे.
कोर्टामध्ये एक्झॅक्टली किती आरोपींच्यावर चार्ज फ्रेम केले किंवा कसं काय?
शौचालय घोटाळ्यामध्ये नऊ आरोपींवरती चार्ज फ्रेम केलेली आहे. त्यापैकी दोन आजही अटकेत आहेत आणि एकच शशिकांत शिंदे त्यांना ऍड इंट्रीम हा तात्पुरत्या स्वरूपाचा जामीन हा तीन महिन्यापूर्वी मिळालेला आहे. पण हा जामीन मिळण्यापूर्वी ते दीड ते दोन महिने संपूर्ण फरार होते.
त्यांचं म्हणणं असं पडतं की ठीक आहे, तुम्ही जर सिद्ध करा, आपण निवडणूक होऊ देत, मग समोर समोर येऊन सिद्ध करू देत तसं.
आमचा प्रश्न एकच आहे, फरार होऊन इतक्या गंभीर गुन्ह्यामध्ये जे शेतकऱ्यांच्या पैशाशी निगडीत, सामान्य शेतकऱ्यांच्या पैशाशी निगडीत संस्थेतील अपहारा संदर्भातला एखादा तात्पुरता हायकोर्टामध्ये तात्पुरता जामीन मिळाला, अशा आरोपीला जर तुम्ही या ठिकाणी उमेदवारी देणार असाल आणि तो म्हणत असेल आता मला तुम्ही काही करू नका, तरी चुकीची गोष्ट आहे. दुसरी तर गोष्ट अशी आहे, आम्ही सांगितलं एफ एस आयचा घोटाळा आम्ही काहीच केलं नाही म्हणून सांगतात, सिद्ध करून दाखवा, संन्यास घेईन म्हणतात. आज मी त्यांच्यातले काही घोटाळे आपल्याला दाखवणार आहे जे सत्य आहे. या ठिकाणी जे मार्केट कमिटीतले प्रमुख आहे, फळे विक्री त्यांची जी इमारत आहे त्या इमारतीतले एका ठिकाणी सत्तावीस गाळे, आपण जर पाहिलं तर सत्तावीस गाळे हे ऋषी एंटरप्राइजेसच्या नावाने या ठिकाणी दिलेले आहेत आणि हे गाळे फक्त सभापतींच्या मान्यतेने देण्यात आलेले आहेत. एक गाळा नाममात्र तीनशे रुपये, नाममात्र तीनशे रुपये स्क्वेअर फुटाने विकलेला आहे. सत्तावीस गाळे हे ऋषी एंटरप्राइजेसला आणि सतरा गाळे हे आयर्न एंटरप्राइजेसला या ठिकाणी दिलेले आहेत आणि त्याचे व्हिज्युअल पुरावे मी आपल्या पुढे सादर करतोय. या सगळ्या गोष्टी फक्त सभापतींच्या मान्यतेने करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये शासकीय कुठल्याही पणन संचालकाची मान्यता नाही, तर शासकीय कुठल्याही गोष्टीची मान्यता घेण्यात आलेली नाही. हा फार मोठा फ्रॉड आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, या ठिकाणी अजून एक गाळा आहे जो त्यांनी स्वतः घेतलेला आहे. शशिकांत शिंदे फळे फुले विक्री संघ अशा पद्धतीचा तो संस्था म्हणून घेतला, संघ संस्था म्हणून घेतलेला आहे. तर ती त्यांची खाजगी स्वतःची ती संस्था, या संस्थेमध्ये त्यांनी व्यापारी म्हणून हा गाळा ताब्यात घेतलेला आहे. फक्त तीनशे रुपये स्क्वेअर फूट हा गाळा ताब्यात घेतलेला आहे. याचे सगळे पुरावे मी पत्रकारांना देतोय. एका बाजूला यशवंत विचार सांगायचे, दुसऱ्या बाजूला गोरगरीब सामान्य शेतकऱ्यांच्या संस्था अशा पद्धतीने लुटून खायच्या, या दोन्ही गोष्टी कशा शक्य आहेत? आदरणीय पवार साहेबांनी यशवंत विचार जपण्यासाठी या सातारा जिल्ह्यामध्ये लोकसभा ते लढवत आहेत म्हणतात आमच्या विरोधात. मग यशवंत विचार हेच जपतात. जो फरार आरोपी आहे त्या आरोपीला तुम्ही या ठिकाणी हायकोर्टामध्ये फरार आरोपी आहे त्याला तुम्ही उमेदवारी देता. ज्यांनी प्रचंड भ्रष्टाचार केला तो सिद्ध झालाय आणि आम्ही पुरावे दिलेले आहेत, तुमच्या समोर आहे. अशा आरोपींना तुम्ही या ठिकाणी उमेदवार म्हणून जाहीर करता आणि पुढे अजून तुम्ही लोकांच्या सिंपती घेता. अरे आम्ही यशवंत विचार जपतो म्हणून आम्हाला अटक करणार आहे. संबंध काय आमचा? न्यायालयाची प्रोसेस आज नाही. माननीय सांगितलं होतं माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराजजी चव्हाण साहेब ज्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री होते त्यावेळेला हा घोटाळा त्यांनी बाहेर काढलेला आहे. आणि शौचालय घोटाळा कुठे बाहेर काढला? सहकार मंत्री, माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटलांनी हा घोटाळा बाहेर काढलेला आहे, हे मी जबाबदारीने सांगतो. हा घोटाळा बाळासाहेब पाटलांच्या काळामध्ये बाहेर पडलाय शौचालयाचा आणि त्यांच्या नोटिंग मध्ये हे दोषी सापडलेले आहेत. दोन हजार सात पासून ते दोन हजार तेवीस पर्यंत सातत्यानं एकाच ठेकेदाराला काम दिलं, त्यांनी शासनाला एकही रुपया न भरता दरवर्षी त्यालाच टेंडर दिलं. हे चुकीचं आहे, हे स्वतः मंत्र्यांचं नोटिंग आहे आणि त्या नोटिंग नंतर हा घोटाळा राज्य शासनाच्या लक्षात आला. हे घोटाळे आधी नाही बाहेर काढलेले, हे घोटाळे त्यांच्याच पक्षाचे माजी मंत्री यांनी हे घोटाळे बाहेर काढलेले आहेत. आणि ते घोटाळे बाहेर नाही काढलेले, ते घोटाळे त्यांनी बाहेर काढून नाही तर ते कोर्टामध्ये सिद्ध होऊन त्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले. हे आपण समजावून घेतलं पाहिजे. या घोटाळ्यामध्ये कुठेही सचिव समितीच्या लेव्हलला चौकशा झालेल्या आहेत, कुठल्याही चौकशा या खालच्या लेव्हलला झालेल्या नाही राज्य सरकारच्या सचिव समितीच्या. पहिल्या घोटाळ्यांची चौकशी झाली त्यावेळेला बाबा मुख्यमंत्री होते आणि या घोटाळ्या शौचालय घोटाळ्याची चौकशी झाली त्यावेळेला स्वतः सहकार मंत्री बाळासाहेब पाटील त्यावेळेला त्याचे मंत्री होते. या लेवलला ह्या चौकशी झाल्या. त्यामुळे आमच्यावरती कोण आरोप करू शकत नाही. हे राजकारण म्हणून आम्ही करतोय, परंतु आज आमच्यावरती टीका केली जाते. यशवंत विचारांची यांना आठवण येते, पण एका फरार आरोपीला तुम्ही या सातारा जिल्ह्याचं, लोकसभेचं, ज्या जिल्ह्याचं राजकारणाचं पावित्र्य संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, अशा वेळेला तुम्ही अशा फरार आरोपीला या जिल्ह्याची उमेदवारी देता. आपण कुठले यशवंत विचार जपता हे मला माहित नाहीये. मी आपणाला जबाबदारीने सांगतो, या गाळ्यांचे अलॉटमेंट झालेली आहे, अलॉटमेंटच्या डेट्स आहेत. ऋषी एंटरप्राइजेस महेश शिंदेची नाही, चेक करा. आयर एंटरप्राइजेस आमची नाही, चेक करा. याचा येणारा पैसा कोणाच्या खात्यात जातोय ते चेक करा. आणि हे चेक करण्यासाठी तर गुन्हे दाखल झालेले. आज सभापतींच्या मान्यतेने वाशी मार्केटमध्ये तुम्ही तीनशे स्क्वेअर फूटचा गाळा मोजून एक लाख रुपयात घेता, तीनशे रुपये स्क्वेअर फूटनं गाळा घेता, तीनशे रुपये स्क्वेअर फूटनं गाळा, कमर्शियल गाळा हा मिळू शकतो का? एका छोट्या गावात मिळू शकत नाही. आणि हे गाळे द्यायचे तुम्हाला. हे गाळे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना स्वतःचा माल विक्री करण्यासाठी द्यायचे होते, पण ते गाळे, सगळे गाळे यांनी स्वतःच्या कुटुंबासाठी ठेवले. हा माझा जाहीर होता. आणि यांनी स्वतः व्यापारी म्हणून स्वतःला सिद्ध करून दाखवावं आणि मी व्यापारी आहे म्हणून स्वतःला गाळा घेतलाय. एका बाजूला तुम्ही व्यापारी म्हणता, त्याच वेळेला तुम्ही आमदार होता, तुमचं उत्पन्न किती होतं? तुम्ही मार्केट कमिटीचे व्यापारी होऊ शकत नाही, माथाडी तुम्ही होऊ शकत नाही, कारण तुमचं उत्पन्न खूप होतं. हे कायदे सगळे तोडून सगळं करून तुम्ही आज स्वतःला स्वच्छ सिद्ध करू शकत नाही.
साहेब, त्यांनी एवढं पण.
व्यापाऱ्यांना दिले का स्वतःच्या कुटुंबियांना दिले? इथं माझ्याकडे यादी काढून बघा. ऋषी एंटरप्राइजेस कोणाची, आयर्न एंटरप्राइजेस कुणाची, काढून बघा. पण हे तर हे सचिव लेवलला ह्या चौकशा झाल्या, आमच्या लेवलला नाही. सचिवांचे मी तुम्हाला चौकशी रिपोर्ट देतो. सचिवांनी केलेल्या चौकशी रिपोर्ट मध्ये त्यावेळेला ह्यांनी त्यांची बाजू मांडायला पाहिजे होती. आज राज्याचे सेक्रेटरी उच्च न्यायालयाच्या आदेशानं दोन हजार तेरा चौदा मध्ये ज्या वेळेला चौकशी करतात त्यावेळेला तुमचं सरकार होतं, तुम्ही तर जलसंपदा मंत्री होता, मग त्यावेळेला सचिव तुमचं ऐकत नव्हते, त्यावेळेला का म्हणणं मांडलं नाही तुम्ही?
आणि तो जो घोटाळा तेरा चौदाच्या चौकशीचा आहे तो कायम न्यायालयानं परवा बारा तारखेला बारा एप्रिलला कायम झाला. त्यांचे जामीन सगळे नाकारले हायकोर्टाने आणि म्हणून हायकोर्टाने आज त्यांच्यावरती गुन्हे दाखल केलेले.
सर, दोन प्रश्न आहेत. एक पहिला असा आहे की एकोणीशे नव्वद साली हा जो विषय झाला त्यावेळेला या संचालकांचा आणि शिंदेचा काही संबंध नाही असं वक्तव्य त्यांनी मागच्या प्रेसमध्ये केलं. हा पहिला प्रश्न आहे. ऐका की दुसरा प्रश्न असा आहे, परवा दिवशी कराडमध्ये शिंदे काय म्हणले की एका बाजूला महेश शिंदे, दुसऱ्या बाजूला नरेंद्र पाटील, हे दोघं जण मला तुरुंगात टाकण्यासाठी जास्त ते आतुर झाले अशा पद्धतीने. या प्रश्नावर तुमची उत्तर काय असते?
दादा, एकोणीसशे नव्वद साली हा घोटाळा झालेला नाही. अलॉटमेंटच्या तारखा सोळा बारा दोन हजार सहा अलॉटमेंटच्या तारखा सहित दिलेला आहे. मी तुम्हाला सांगतो, या ठिकाणी तुम्हाला सगळ्या डेट्स मिळतील. आर टी ऍक्ट नुसार हे सगळे कागदपत्र काढलेले आहेत आणि हे आम्हाला उत्तर आहे आणि हे सगळे सबमिशन हे सेक्रेटरीच्या पुढे. जर समजा एकोणीसशे नव्वद ला जर तुम्ही हे केलं असेल तर मग तुमचं नाव घोटाळ्यातला प्रमुख आरोपी म्हणून तुम्ही जलसंपदा मंत्री असताना सचिव दर्जाचे अधिकारी कसे घेतील कसे घेतील? तुमच्या मग एकोणीसशे नव्वद साली जर अलॉटमेंट झाली तर त्यावेळेला मग तुमच्या कुटुंबांना एवढ्या मोठ्या प्रमाणावरती गाळे कसे मिळाले? आज तुम्ही विचार करा, सत्तावीस आणि सतरा किती गाळे होतात? चव्वेचाळीस गाळे कुणाच्या मान्यतेने घेतले? फक्त सभापतींच्या मान्यतेने. अरे शासकीय गाळे, शासनाची जमीन आहे, सिडकोची जमीन आहे, शेतकऱ्यांसाठी अलॉट केलेली जमीन आहे. या जमिनीवरचे गाळे आपण स्वतःच्या कुटुंबाला घेतले सभापतीच्या मान्यतेने. हे गाळे शासनाच्या मान्यतेने अलॉट करणं गरजेचं होतं, पण हे सगळा भ्रष्टाचार. त्या सामान्य शेतकऱ्यांच्या मुलाला एक लाख रुपयाला वाशी बाजार मार्केटमध्ये त्या ठिकाणी घ्या, त्याचं आयुष्य सुखकर होईल. आणि आम्हाला कोणाला तुरुंगात टाकायचं नाहीये. आम्हाला फक्त आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब जे यशवंत विचाराचा जो वारसा घेऊन सातारा जिल्ह्याच्या पुढे येत आहेत त्यांना सांगायचं, तुम्ही एक भ्रष्ट आणि एक फरार हायकोर्टातल्या फरार आरोपीला या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे, हेच त्यांना आम्हाला सांगायचे.
साहेब, तुम्ही वारंवार फरार आरोपी असं म्हणता.
कंडक्ट लागल्यामुळं आमचं शासन लागू नाही आहे, हे प्रशासन आहे. प्रशासन प्रशासनाचं काम करतंय, त्यामुळं आम्ही याच्यावरती बोलणं चुकीचं आहे. आतावरती कधी बोलू शकता तर कोड ऑफ कंडक्ट नसला तर बोलू शकता. आता सगळ्या मंत्र्यांचे अधिकार त्याच्यातून आलेले आहेत. हायकोर्टाचं संरक्षण बारा तारखेला बारा एप्रिलला त्यांचं निघालेलं आहे आणि ते हायकोर्टात मग का गेले? जर ते आरोपीच नव्हते तर हायकोर्टामध्ये अटकेपासून बचावासाठी का गेले होते?
आणि ही केस दोन हजार तेरा चौदा पासून त्यांचे सगळे वकील लढतायत, मग तरी पण त्यांच्या वकिलांना का अपयश आलं? त्यावेळेला तर भाजपचं सरकार नव्हतं, त्यावेळेला तर काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं.
साहेब
दबाव टाकू शकत नाही. आता निवडणुकीची आचारसंहिता लागलेली आहे, प्रशासन त्याचं ते काम करतील, ते त्यांच्या पद्धतीनं काम करतील. म्हणून मी आपल्या समोर मागणी केली की प्रशासनानं तातडीनं हायकोर्टाची अंमलबजावणी केली पाहिजे.
साहेब त्यांचे बंधू.
राजकीय बोलून बोलतोय, सातारा जिल्ह्याच्या उमेदवाराबद्दल बोलतोय.
साहेब, त्यांचं म्हणणं आहे की सत्तेचा दुरुपयोग करून संबंधित यंत्रणेवर दबाव टाकला जातो त्यांना अटक करण्यासाठी आणि महेश शिंदे या पद्धतीने रडीचा डाव खेळतायत आणि यामध्ये काहीच तथ्य नाही असं ते वारंवार म्हणतायत. आरोपांना उत्तर देण्याची त्यांची ही एक पद्धत आहे.
त्यांनी स्पेसिफिक बोला. मला सांगा, ते वारंवार एकच गोष्ट बोलतायत की दबाव टाकला. सन्माननीय उच्च न्यायालयावरती तेरा चौदा मध्ये आम्ही दबाव टाकला होता का? पंधरा सोळा मध्ये दबाव टाकला होता का? मी तुमचा त्यावेळेला विरोधक होतो का? आमच्यातलं कोणीही त्यावेळेला सत्तेमध्ये नव्हतं, महेश शिंदे आमदार पण नव्हते, मला ही केस पण माहित नव्हती. ही केस ज्या वेळेला तुमचं अटकेचं संरक्षण बारा एप्रिलला निघालं त्यावेळेला ही केस आमच्या ताब्यामध्ये आली आणि ते आपल्या पुढे आम्ही मांडली. उच्च न्यायालयावरती दबाव टाकू शकतो का? कदापि नाही. रडीचा डाव ते खेळत आहे. त्यांनी उलट माझा एक आरोप आहे त्यांच्यावरती, हे चार हजार कोटीच्या घोटाळ्याचे आरोपी होते, ते फरार आहेत. त्यांना या सगळ्यापासून वाचवण्यासाठी त्यांनी हा खेळ खेळलेला आहे.
उदयनराजेंनी म्हटलं की तुम्ही तुमचे पुरावे घेऊन गांधी मैदानावर या असं त्यांना आव्हान केलं. आपलं आव्हान त्यांना काय असेल का या पद्धतीने?
शंभर टक्के. अरे मी तुम्हाला पुरावे या ठिकाणी दिले, त्याच्या इमेजेस दिले, हे कुणाचे आहेत ते चेक केलं पाहिजे. अरे गोरगरीब महाराष्ट्रातल्या सामान्य शेतकऱ्याला लुटून या लोकांनी स्वतःची हजारो कोटी रुपयांच्या संपत्त्या उभ्या केल्या, ज्याच्यामध्ये न्यायालयाने ह्यांना दोषी ठरवलंय आणि त्यांच्या प्रॉपर्ट्या त्या ठिकाणी आपणा पुढे मांडतोय, पुराव्यासहित मांडतोय. या पुराव्याबद्दल त्यांचं उत्तर मला अपेक्षित आहे. ते जाऊ द्या, त्यांनी सांगितलं माझ्यावरती कुठलाही गुन्हा दाखल नाही, त्यांचं ॲफिडेव्हिट आहे, आपण पाहू शकता. मी त्याची प्रत आपल्याला देतो. त्यांनी निवडणूक आयोगाला ॲफिडेव्हिट दिलेला आहे. काय ॲफिडेव्हिट दिलेला आहे बघा तुम्ही, कुठले गुन्हे दाखल आहेत त्यांच्यावर, कलम काय आहेत, आदरणीय सन्माननीय पवार साहेबांना माहित नाहीत का? चारशे सहा, चारशे नऊ, चारशे वीस, चौतीस, तेरा दोन हे भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्याची कलम आज त्यांच्यावरती लागू आहे.
तुम्ही ऑब्जेक्शन घेतले का? असं लेखी वगैरे ऑब्जेक्शन दिले,
आम्ही याला ऑब्जेक्शन दिलेलं आहे.
त्याचा निकाल कधी लागेल?
निवडणूक आयोगाकडे दिले ऑब्जेक्शन.
हा, निवडणूक आयोगाकडे आम्ही व्यवस्थित ऑब्जेक्शन आमचं दिलेलं आहे.
अर्ज अवैध ठरला, वैध झाला असा वैध ठरला.
अर्ज कसा वैध ठरला?
कायद्यानुसार निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला प्रतिज्ञापत्र स्वीकारता येतं, पण आतल्या कंटेंट मध्ये ते कुठलाही निर्णय देऊ शकत नाही. त्याच्यातला जर निर्णय द्यायचा असेल तर आपल्याला हायकोर्टामध्ये अपील करण्याची प्रोव्हिजन असते आणि त्या प्रोव्हिजननुसार आम्ही हायकोर्टात अपील करतो.
अपील कधी केली?
का
तर हा भ्रष्टाचार काही काल उघड नव्हता झाला, दोन हजार दहा
भ्रष्टाचाराचं अपील नाही आहे, अर्जाचा अर्जाच्या बाबतीत अपील दिलं.
खोटी माहिती दिली, त्याच्यावर
भ्रष्टाचार सिद्ध झाला हायकोर्टात, हा भ्रष्टाचार आरोप नाहीये, चौकशी अंती सिद्ध होऊन गुन्हे दाखल झालेले आहेत.
चौकशी घेतली, सचिव पातळीवर चौकशी, त्याच्यावर बेल घेतलाय, अटक होऊ नये म्हणून.
एकामध्ये एंट्री मिळाला, दुसऱ्यामध्ये अजून काहीच नाही, फरारच आहे.
तुम्ही त्यांना जसा जामीन मिळाला तसा तुम्ही पुन्हा हायकोर्टामध्ये त्यांना अटक व्हावी म्हणून तुम्ही रिट दाखल केली होती, तर ती रिट फेटाळली असं त्यांचं म्हणणं आहे.
अजिबात त्यांनी त्या रिटची कॉपी द्यावी, राजकारणातून संन्यास घेईल. शब्द माझा घ्या. एक फक्त रिटची महेश शिंदेची किंवा कुणाची कॉपी दाखवायची की त्यामध्ये आम्ही त्यांच्या विरुद्ध हायकोर्टामध्ये कुठलीही मुवमेंट केलेली असेल तर. आम्ही कुठेही कुठल्याही केसमध्ये इंटरव्हेन केलेलं नाही, खाजगी कुठेही वकील लागलेले नाही, सरकारी वकील त्यांनी चालवलेली ही केस आहे आणि ही केस दोन हजार दहा पासून दोन हजार सोळा पर्यंत चाललेली आहे.
तुम्ही म्हणताय मी संन्यास घेतो, ते म्हणतात अर्ज मागे घेतो, या दोन्ही गोष्टी घडल्या तर प्रश्नच मिटेल.
तुम्ही प्रश्न बदलला, तुम्ही स्पेसिफिक बोला.
तुम्ही म्हणता संन्यास घेतो, ते
काय भविष्यात
संन्यास घेतो नाही, मी काय म्हणलं, हे जर चुकीचं असेल तर त्यांनी दाखवा.
म्हणतात मी अर्ज मागे घेतो.
आम्ही याच्यामध्ये कुठल्याही कोर्ट प्रोसेस मध्ये आम्ही घेतलेलं नाही.
भविष्यात त्यांना अटक होणार का? आता तात्पुरता जामीन दिलेला आहे.
एक एका केसमध्ये तात्पुरतं जामीन आहे, दुसऱ्या जामीन सुद्धा नाही.
त्यांचं म्हणणं आहे की माझ्याकडे त्यांच्या बाबतीत भरपूर पुरावे आहेत, मी आता निवडणुकीत काय बोलणार नाही, निवडणूक झाल्यावर सगळं बाहेर काढणार.
आत्ताच काढा, काहीही अडचण नाही. शुभेच्छा, कुठलाही काढा, काही अडचण नाही.
अर्जाबाबत नेमकं काय अपील केलं?
अर्जावरती त्यांनी खोटी माहिती दिली, खोटी शपथपत्र दाखल केली, म्हणून त्याच्यावरती अपील केलं.
यापूर्वीच्या अनेक निवडणुकीमध्ये जे जेलमध्ये असतात त्यांना सहानुभूती मिळते आणि ते निवडून येतात, अशा अनेक वेळा घटना घडल्या sharadpawar.
त्यांच्या बाबतीत असं नाही ना होणार.
बघा, जेलमध्ये टाकणं हा मोठा आमचा नाही, आमचं एकच म्हणणं आहे, या जिल्ह्याचा उमेदवार आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा आजपर्यंत यशवंत विचाराचा असतो, पण आतापर्यंतचा अनुभव पाहता आजचा उमेदवार त्यांनी फरार, जो शेतकऱ्यांचे पैसे खाऊन फरार झालेला आरोपी याला या ठिकाणी उमेदवारी दिली.
कोणत्या गुन्ह्यामध्ये त्यांना जामीन नाहीये? एका ह्याच्यात जामीन.
सर, आतापर्यंत इलेक्शनचा जर मी अनुभव घेतलेला आहे, विकास कामावरती बोलत होते विरोधक, विकास कामं काय झालेले आहेत त्याच्यावरती चर्चा करत होते आणि त्याच्यामुळे मुद्दा ठरवत होते. आता काय झालंय, त्यांचे आरोप करणे, दुसऱ्यांना खुलासा करणे यातच ते गुरफटून गेलेले आहे. त्याचा मतदारावर परिणाम होईल का?
हे बघा, जिल्ह्यामध्ये विकास कामं संपूर्ण जिल्ह्यानं आसपास केली. आज सिंचनाचे प्रचंड मोठे प्रकल्प आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अजितदादांच्या सरकारच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये मार्गी लागलेले आहे. आज खटाव सारखा दुष्काळाचा कलंक हा या सरकारनं पुसलेला आणि खऱ्या अर्थानं जर रस्त्याचं जाळं आपण जर जिल्ह्यातलं पाहिलं असेल, प्रचंड मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी रस्त्याचं जाळं विणलेलं आहे. प्रत्येक व्यक्तीला न्याय देण्याचं काम ह्या राज्य सरकारने केलेलं आहे. त्यामुळे शंभर टक्के हे राज्य सरकार सामान्य माणसांच्या नजरेमध्ये पास झालेलं सरकार. यशवंत विचार म्हणजे ज्या विचारांनी गोरगरीब सामान्य शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये त्यांची गरिबी दूर झाली, आर्थिक दरी श्रीमंत आणि गरिबीतली कमी झाली आणि सहकाराची फार मोठी चळवळ निर्माण झाली, हा यशवंत विचार होता. आणि यशवंत विचारामध्ये तो आदर्श का होता, तर चव्हाण साहेब ज्या वेळेला आपल्यातून निघून गेले त्यावेळेला त्यांचं खातं चेक केलं तर काहीतरी हजार रुपये देशाचे उपपंतप्रधान एवढ्या मोठ्या पदावरती बसलेली व्यक्ती, केंद्रीय मंत्र्यांपासून एवढ्या मोठ्या पदांवरती असलेली व्यक्ती ज्या वेळेला त्यांच्या मृत्यूसमयी त्यांच्या खात्यामध्ये फक्त काहीतरी हजार रुपये शिल्लक होते. आणि ज्या लोकांची प्रचंड करोडो रुपयांची, लाखो कोटी रुपयांच्या प्रॉपर्टी आहे, ते आज या ठिकाणी यशवंत विचारांचा गळा काढतात, ही शोकांतिका आहे.
पूर्वी
आज फरारी आरोपी पांढरे कपडे घालून इथे यशवंत विचारांचा गळा काढून फिरतात, त्यांचा बुरखा फाडायचं काम आम्ही करतो.
पूर्वी वकील मंडळी न्याय देत होते जनतेला बी आणि न्यायालयात बी. आता फरारी आरोपी तुम्ही म्हणताय तुमच्या म्हणण्यानुसार, माझ्या नाही, तुमच्या म्हणण्यानुसार फरारी आरोपी आहे, सत्ता तुमची आहे, ईडी पासून बीडी पर्यंत का कारवाई होत नाही?
हे बघा, मी पुन्हा सांगतो, हा घोटाळा बारा एप्रिल रोजी हायकोर्टाच्या आदेशानुसार त्यांना गुन्हे दाखल करण्यासाठी सिद्ध झालेला आहे. बारा एप्रिलला किती दिवसापूर्वी आचारसंहितेत झालेला आहे. याच्यामध्ये कोणीही कुठलाही खाजगी वकील लागला नव्हता, कुठलंही इंटरव्हेन्शन नव्हतं.
साहेब, आता अर्ज राहिले.
साहेब
त्यांनी सांगितलं आम्ही यशवंत विचाराचे आहोत.
तुमचा उमेदवार कोणत्या विचाराचा ते एकदा स्पष्ट करा.
आमचा उमेदवार हा सामान्य गोरगरीब जनतेची सेवा करणार आणि सहृदयी उमेदवार आहे. आज आपण पाहिलं असेल त्यांची कामाची पद्धत, एखादा गोरगरीब माणूस गेला तर ते त्या ठिकाणी त्याच्यासाठी वाटेल ते करण्याची तयारी असणारा हा उमेदवार आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, आज महाराज साहेब सर्व जाती धर्माच्या लोकांना प्रामाणिकपणे न्याय देतात. त्यांचे सगळे मित्र बघा, सर्व जाती धर्माच्या लोकांना, एवढा मोठा राजा असून सुद्धा गोरगरीब सामान्य जनतेमध्ये कायम रममाण होणारा हा राजा, म्हणजे त्यांच्यातलं जे दातृत्व आहे आणि नेतृत्व आहे हे अत्यंत चांगलं असणारा हा आम्ही उमेदवार दिलेला आहे.
साहेब
किती किती गरिबांना सरकारी नोकरी लावलं सांगताय?
सरकारी नोकऱ्या ह्या मेरिटवरती दिल्या जातात. सरकारी नोकऱ्यामध्ये कुठलाही गरिबीचा आर्थिक निकष असू शकत नाही. या संविधानानुसार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार आपल्याकडे त्याच्या कास्टनुसार किंवा त्याच्या आर्थिक कॅटेगरीनुसार या नोकऱ्या दिल्या जातात.
साहेब पवार साहेबांनी यशवंत विचाराची व्याख्या बदलली असं तुमचं मत आहे?
आज पवार साहेब यशवंतराव चव्हाणांचं नाव घेण्याची त्यांची लायकीच नाही, मी स्पष्ट सांगतो. त्याचं कारणच असं आहे की पवार साहेब यशवंत विचार ज्यावेळेला म्हणतात त्यावेळेला त्यांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे, चव्हाण साहेबांनी आपल्या पोरीच्या किंवा नातवाच्या नावानं लाखो करोडो रुपयाची प्रॉपर्टी मागे ठेवली नाही. आज जनतेच्या साठी त्यांनी आयुष्य घडवलं, पण त्यांच्या आयुष्यामध्ये कुठल्याही असा वारसाला प्रॉपर्टी दिलेल्या नाहीत त्यांनी.